पंजाबचे मुख्यमंत्री आज मुंबई दौऱ्यावर, उद्योगपतींना भेटणार. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरीही भेट देणार. मिशन इन्व्हेस्टमेंटचा भाग म्हणून पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर आहेत. या काळात ते उद्योगपतींना भेटतील आणि त्यांना पंजाबमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आमंत्रित करतील. या काळात अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. पंजाब सरकार व्यवसायाला चालना देण्यासाठी मार्चमध्ये एक कार्यक्रम आयोजित करत आहे. पंजाबमध्ये गुंतवणूक वाढवणे आणि तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे उद्दिष्ट आहे, ज्यामुळे 2027 पर्यंतचा मार्ग मोकळा होईल. महाराष्ट्रातील एका मृत रहिवाशाच्या घरी भेट देणार. मुख्यमंत्री मान पूर्ण तयारीने मुंबईला जात आहेत. त्यांच्या पथकाने भेटीसाठी आवश्यक असलेली सर्व तयारी पूर्ण केली आहे. या भेटीदरम्यान ते आज मुंबईत महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्या अकाली निधनाबद्दल शोक व्यक्त करतील.